मधुराज रेसिपीवर आतापर्यंत आपण 100हून अधिक गेस्ट एपिसोड केले. हेतू हाच होता, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक तरी पदार्थ असतो जो फक्त त्याची आजी, आजोबा, काकी, मावशीच बनवायची. आणि ही सिरीज खूप यशस्वी झाली. आता ही सिरीज आम्ही पुन्हा सुरू करतोय, पण यामध्ये लहानसा ट्विस्ट आहे. यावेळेस गेस्टनी मला त्यांच्या घरी बोलवलंय. आहे की नाही भारी? चला तर मग जाऊयात.
आहा, क्या बनाया है सोनिया.
वा वा वा, एवढं खरंच छान जेवण झालं. सोनियाजी, मला तुमचा हात द्या. अन्नदाता सुखी भव.
अरे एक म्हणा तुम्ही, वाह सोनिया वाह, काय जेवण केलंय.
वा सोनिया वा, काय जेवण केलं. आजची गेस्ट सॉलिड आहे. म्हणजे आपल्या महिलांच्या समस्या असतात की नाही, की आता जॉबच नाहीये, घर कामाला बाई नाहीये, बरं घरातली एखादी वस्तू देखील हरवली. महिला व्यावसायिक आहे, त्यांना बिझनेस मार्केटिंगसाठी सॉलिड प्लॅटफॉर्म हवंय, त्यांना एम्पॉवर करायचं, सगळ्या दृष्टीने एम्पॉवर करायचं, नात्यांमध्ये ते बिझनेसमध्ये स्वतःच्या पायावर उभं ठेवायचं. या सगळ्यांना एकजुटीने घेऊन येणारे एक सॉलिड व्यक्तिमत्व, लाखो पुणेकरांच्या दिल की धडकन, ती म्हणजे सोनिया अगरवाल कॉन्जेती. पुणे लेडीज नाव तर ऐकलं असेल ना, पुला. तिथे ना तुमचा कुठलाही जगातला प्रॉब्लेम असो, वन स्टॉप सोल्युशन आहे.
Hi.
एकदम सुंदर घर आहे आणि इतका लहान लहान गोष्टी इतक्या छान पद्धतीने डेकोरेट केल्या.
Thank you so much. Thank you.
Wow, म्हणजे मोजायलाही मला असं वाटतं वेळ लागेल.
एक दिवस कोणीतरी एक बाळ आला होता घरी आणि तो मोजत बसला होता, तर असं सांगत होता की म्हणजे काहीतरी 112 की काहीतरी असं झालं.
100 100 प्लस, 100 plus.
हा, 100 plus.
Wow, कसं वाटतंय एवढी लांब जर्नी? आणि मला वाटतं मी फाउंडिंग मेंबर आहे सुरुवातीपासून.
Yes. I feel absolutely blessed. म्हणजे जेव्हा आपण बघतो ना की बायकांची प्रगती होते, त्यांना काहीतरी करायला असं मनासारखं भेटतंय, तर it's really satisfying आणि I can express it in words.
एक्झॅक्टली. हा
So रोज डेली, म्हणजे डेली काहीतरी नवीन असते, लोकांचे जे प्रॉब्लेम्स असतात आणि जे पण आहे, तर ते जर रिझॉल्व्ह होत असेल तर it's really like you feel content.
हा, मला ना एक अंजली पाटील आहेत.
येस, माहित आहे.
येस. सो म्हणजे मी तर खूप ऐकूनच असते.
येस.
तर एकदा आम्ही भेटलो होतो आणि त्यांचं ते लाईफचा खूप वाईट पॅच चालू होता. सो तिने तो मुमेंट शेअर केला होता. तर त्या अंजलीताई आल्या आणि ते म्हणे की आम्ही दोघी समोरासमोर आलो, त्यांनी मला, सोनियाजींनी मला इतकी कडकडून मिठी मारली ना, म्हणजे मी ते तो क्षण मी म्हणजे मला आता ते सांगतानाही अंगावर शहारा येतो. So thank you so much for blessing Pune ladies life.
अरे, it is a special journey, a different journey, and I feel rather blessed की I'm able to do so much.
<laughs> चला, गप्पा तर आपण मारूच यात, पण आता भूक लागली, काय करू?
Yes.
<laughs> मी आज काही खाल्लं नाहीये.
<laughs> पण मला वाटलं होतं की तुम्ही काहीतरी घेऊन येणार आहे.
मी आणलं, बरं झालं आठवण केली.
<laughs>
कुठे गेलं?
अच्छा, जेवायला.
<laughs> अरे मी आणलंय, पण भरून नाही आणलं आज.
काही प्रॉब्लेम नाहीये, आपण काहीतरी नवीन करू आज माझ्या किचन मध्ये.
आपण काहीतरी नवीन करूयात. येस, नक्की.
Thank you so much. चला, माझ्या किचन मध्ये काहीतरी करूया.
चला चला. येस. अरे वा, काय करतोय?
आज आपण एकदम मस्त, आता विंटर आली तर रसम राईस करू आणि एक खूप मस्त, म्हणजे असं थोडंसं खट्टा, थोडंसं मिठा आणि तसं काहीतरी.
वा, येस, माझं फेवरेट आहे रस्सम. आणि राईस नसला तरी चालेल, मी नुसतं पिऊ शकते.
<laughs> हा, कारण संध्याकाळी फक्त सूप सारखं पण घेतलं ना, तर it's actually perfect.
हो, Right. So काय काय घेतलं यामध्ये?
आपण ना आता थोडंसं ड्राय रोस्ट करू आधी, तर त्यात अख्खा धनिया, जिरा, ब्लॅक पेपर, कढीपत्ता आणि थोडीशी सुकी मिर्च, हे सगळं ड्राय रोस्ट करू आधी आणि नंतर ग्राइंड करून आपण बॉइलिंगला ठेवू आणि मग तडका.
Black pepper. हां, डन. सो ऍक्च्युअल हा आपण रसमचा मसाला करतो घरगुती आणि अस्सल साऊथ इंडियन.
हा, ऍक्च्युली आणि ज्यांच्याकडे म्हणजे त्यांना हे सगळं नाही करायचं असेल ना, तर रेडीमेड रसम पावडर पण घेऊ शकतो.
हा.
फक्त एक हे असं केलं तर एक थोडंसं नाईस अरोमा आणि फ्लेवर येत आहे.
हम्म. हम्म.
फक्त 2 मिनिट आणि म्हणजे ते झालं ना एकदा गॅस बंद करून आपण कूल करू आणि मग आता ग्राइंड करून घेऊ.
हम्म. हम्म. येस,
आता काढून घेतलाय आपण, एकदम फाईन मस्त पावडर करून घेऊ. आता आपण टोमॅटो कट करून घेतलाय आणि प्युरी करून घेऊ. पण एक अजून आहे की प्युरी नाही करायचंय ना, तर असा कट टोमॅटोच्या पण खूप मस्त ऑथेंटिक रसम होत आहे.
मस्त. आणि इनफॅक्ट प्युरी करताना थोडे चंक्स ठेवू आपण.
परफेक्ट.
आता काय करूया?
आता ना आपण जे तीन केलंय आपण, म्हणजे ते पावडर केलंय, हे टोमॅटोच्या प्युरी आणि वॉटर कसं पातळ पाहिजे आपण, ते आपण फक्त उकळून घेऊ आधी.
हम्म. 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 अच्छा अच्छा.
एक साधारण अर्धा लिटर टाकलाय आपण पाणी.
3 टोमॅटोसाठी.
हो.
सगळा मसाला टाकायचा?
थोडंसं अंदाजप्रमाणे कसं लागेल आपल्याला.
अच्छा, हे पावडर तयार पण करून ठेवू शकतो ना?
येस, मी नेहमी पावडर एक साधारण एक महिन्यासाठी करून ठेवते, थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये.
हा हा हा.
आणि हे आपण आता छान ठेवू.
एक उकळी काढायची आता.
येस. मधुरा, तुम्ही प्लीज स्टर करा ना मला ना.
अच्छा.
आता दोन अजून आपण टाकणार आहे. एक आहे इमली.
हा. अगे चिंच ग.
अरे हो, सॉरी, चिंच.
<laughs>
आणि मग जे मी आता हरा धन्याला काय म्हणतात तुम्ही?
कोथिंबीर.
कोथिंबीर.
<laughs>
<laughs> तर कोथिंबीर असंच म्हणजे नको, असंच घ्या आणि मस्त.
अच्छा, बारीक नाही, मी मगापासून विचार करते की चिरली का नाही सोनियाने कोथिंबीर.
तर हे आणि थोडस गुड,
अच्छा. नमक.
मीठ ग.
<laughs>
आणि आता म्हणजे कव्हर करून आपण थोडस बॉईल करून घेऊ एक 2-4 मिनिट आणि नंतर स्लो करून अजून एक 10 मिनिट.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हा सुवास तर एवढा कमाल दरवळतोय, ताजे ताजे मसाले, वा. आता ते होतंय तोवर आपण फोडणी घालून.
येस, ॲब्सोल्युटली.
आणि याला तुपाची फोडणी घालतोय.
एकदम मस्त, म्हणजे तुपात दिलं तर.
अच्छा, हे किती गोड आहे यांचं तुपाचं.
आणि <laughs> माझी सासूनी दिलं होतं हे चांदीचं आणि आम्ही आमच्याकडे नेहमी तेच असतो आणि तूप पण मी घरी केलंय.
हा, हा. अशी सासू सगळ्यांना मिळो की ज्या सुनेला असं चांदीचा कप मिळतो आणि तिने कपात घेऊन तूप प्यावं.
<laughs>
अशी सासू सगळ्यांना मिळावं.
आपण लसण ना थोडंसं कुटून घेऊ. तर सगळ्यात आधी तूप, या आधी आपण थोडंसं लसण टाकू तर ते
हम्म.
मस्तपैकी फ्राय करून घेऊ.
हम्म, हम्म.
जिरा, मोहरी, हळद, येस, हिंग, थोडंसं सुकी लाल मिर्च आणि कढीपत्ता.
हम्म, हम्म. अच्छा, हळद पण टाकेल. मस्त. तुपाच्या फोडणीचा काय कमाल सुगंध दरवळतोय, वा. आणि इथे हे पण तयार आहे. काय मस्त उकळी आली. येस, आता ही फोडणी यावर. वा, गरम गरम तडका. वा वा वा.
नमक कम है. <laughs> So it's a poor man's food. तो सिर्फ पानी ले लिया, उसमें टमाटर काट के डाला, मिर्ची तोड़ के डाला एंड हरा धनिया, रसम पाउडर, नमक, शक्कर, इमली डाल के उबालने रख दिया और उसको तड़का दे दिया, वो और चावल.
हम्म. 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 हम्म.
So if you see, rasam is very healthy and it's actually a poor man's food over there.
हम्म. हा. हा.
जो जैसे अपने अपने आप भाकरी और कांदा खाते ना ठेचा, वैसे वहां गांव में काम करने वाले ये खाते हैं.
हम्म. राईट. आणि पटकन करायलाही सोपं.
और अब इसके पैसे लोग 405 रुपए होटल में देते हैं पर डिश.
पण एक्झॅक्टली मैं वही बोलने वाली थी.
की आता हेच जे आपण कधी काळी गरीब लोकांचं अन्न आपण म्हणत होतो.
When people go out to eat in hotel, त्यांना पिठलं भाकरी हवंय, त्याच्यासाठी ते 500 रुपये देणार आहे.
हा. हो. हो, रस्समचा बोलू.
रस्सम चावल अच्छा.
17 वर्ष झालं मी रेसिपीज दाखवतेय आणि मला गेस्ट एपिसोड खूप आवडतात, कारण मला आयतं खायला मिळतं. <laughs> मला काहीही करावं नाही लागत, प्रेप करावं नाही लागत, कुकिंग नाही करावं लागत.
आणि मला आज ऍक्च्युली कळलंय की म्हणजे it's too much of work for you whenever you're cooking.
So काय काय आहे?
हे तुम्ही गेस करा काय व्हेजिटेबल असेल यात.
रंग वेगळा आहे. दोडका,
नाही.
कारण साऊथच्या पचडी म्हणजे चव बहारदार आहे. वांग.
नाही, तोंडली.
अरे,
तोंडलीची पचडी आणि साऊथमध्ये चटणीला पचडी म्हणतात.
पचडी म्हणतात, हो.
येस, तर हे तोंडलीची आहे. हे आलू फ्राय म्हणजे ते नेहमी रस्सम बरोबर खूप कम्फर्ट फूड असतं. आणि हे आपलं वरण, साधा वरण.
साधं वरण.
तर खूप लोक ते वरण म्हणजे रस्सम मध्ये टाकतात करताना, पण आम्ही वेगळं ठेवतो. आणि ते दहीची मिर्च तुम्हाला माहित असेल, पापड, राईस आणि रस्सम.
हो,
तर आपण सुरू करूया.
आणि तूप.
<laughs>
<laughs> पण हे खरंच खूप थॉटफुल आहे. <laughs> माझ्या सुनेला मी देईल. <laughs> बहुत मस्त, So nice.
Thank you so much.
तर तुम्ही कुठून शिकलात मग आता?
<laughs> मला माझे मिस्टर आणि सासू ते दोघांनी शिकवलंय, कारण मी साऊथ इंडियन नाहीये, तर लग्न तेलुगू बरोबर झालंय आणि I love cooking.
तुम्ही कुठले आहात?
I am an Agarwal, पण मी पुण्याची आहे, कारण <laughs>
Two states. Two states. <laughs>
हा, पण टू स्टेट सारखं आमच्या लग्नात काही पण असा प्रॉब्लेमच नाही आला.
काही नव्हतं.
म्हणजे त्यांचे आई वडीलनी पण हा बोललं आणि माझे आई वडीलनी पण. आणि my husband can do everything that I can do, so he can cook all of this. आणि तुम्ही ऍक्च्युली आजच्या एपिसोड त्यांच्या बरोबर पण करू शकत होता. <laughs> पण तुम्ही जेव्हा म्हटले होते ना दोडका आणि वांग, त्याच्या पण पचडी करतात.
हो, म्हणजे ते मला माहिती आहे.
Yes.
पालक, दोडका, बीट.
मैं खा रही हूँ, मुझे पता नहीं कि तुम लोग को वीडियो लेना है नहीं लेना है क्या है. आहा, क्या बनाया है सोनिया.
रसम ऑसम हुआ है.
सच्ची में?
बहुत बहुत.
चलो नाइस.
ये मसाला एकदम सिंपल है, लेकिन वो जो किक आता है ना, वो परफेक्ट है.
हाँ ना.
और वो इमली और गुड़ का सही बैलेंस हुआ है. मतलब गुड़ डाल के भी ऐसे नहीं लग रहा हम आमटी खा रहे हैं. आणि तुला आता फक्त म्हणजे मदत होते महिलांसाठी, एक हक्काचं व्यासपीठ आहेच, पण खूप साऱ्या महिलांचं व्यावसायिक म्हणजे बिझनेस प्रोफेशन तिथे सुरू झालंय.
येस.
मग हे कसं सुचलं?
तर 10 वर्ष आधी जेव्हा पुला स्टार्ट केलं होतं मी, एक ट्रेंड आला होता <clears throat> की लॉट ऑफ लेडीज जे मटर्नल ब्रेक म्हणजे काय असं घेत होतं, ते they don't join back work आणि त्यांना काही बिझनेस म्हणजे करावं होतं, तर घर बसून कसं बिझनेस करणार आहे? तर तेव्हा मला ही आयडिया आली की आपण पुलावर जर एक प्लॅटफॉर्म दिला महिलांना की तुम्ही तुमचे प्रोडक्ट्सचे फोटो टाका, सर्व्हिसेस प्रमोट करा आणि it's gonna connect very easily and get you customers. तर तेव्हापासून हे आयडिया आला आणि पुला बाजार म्हणून आम्ही हे सुरू केलं होतं. टुडे आपल्याकडे 17,000 बायका आहे जे रजिस्टर्ड आहे आपल्याबरोबर. येस, ते व्हेरीफाईड आहे आणि ते आपल्या पुलावर बिझनेस करतात, ॲब्सोल्युटली फ्रीमध्ये प्रमोट करतात आपले बिझनेसेस, सर्व्हिसेस, प्रोडक्ट्स. आणि काही काही तर असं सक्सेस स्टोरीज आहे की there are people who are earning 5 10,000 monthly, but there are people who are earning even 3 to 4 lakhs till 10 lakhs monthly.
हा एक प्लॅटफॉर्म आहे की जिथे महिलांना जज नाही केलं जात. They don't need validations, they don't have anyone to judge them. त्यामुळे मग त्यांच्या ज्या आवडी निवडी आहेत त्या बाहेर येतात आणि त्या पुढे घेऊन जायला त्यांना ती एन्करेजमेंट मिळते सगळ्या महिलांकडून. मैं चावल बहुत कम खाती हूँ. आज फर्स्ट टाइम मैंने चावल इतना खाया, ऑलमोस्ट खाती नहीं, लेकिन आज
मैंने शादी के पहले चावल कभी नहीं खाया है. मेरे घर पे अगर चावल बनता था ना, I used to shout कि चावल क्यों बनाया है, मेरे को पता है सबको रोटी खाती हूँ मैं सिर्फ. अब आदत पड़ गई है.
<laughs> आणि तुम्ही ट्रॅव्हल पण खूप केलंय Community build करत असताना.
Yes.
सो कुठे कुठे कसं कसं झालं?
लकीली मला पार्टनर पण असं भेटलं की he likes travelling and we both love exploring. So आम्ही right from Thailand, Bangkok, Pattaya आणि मग Malaysia, Indonesia, Bali, Singapore, Jakarta आणि मग Dubai, Abu Dhabi, we been to Azerbaijan, Gabala आणि मी I was <laughs> What should I serve?
pan Asia झालाय.
अच्छा, मी ये व्हिडिओ चालू आहे.
नाही.
अजून भात देऊ का?
वा वा वा, एवढं खरंच छान जेवण झालं. सोनियाजी, मला तुमचा हात द्या. अन्नदाता सुखी भव.
अरे, thank you, thank you.
<laughs> खूप छान.
एक म्हणा तुम्ही, वाह सोनिया वाह, काय जेवण केलंय.
वा सोनिया वा, काय जेवण केलं. खरंच छान झालं, खरंच छान.
Thank you, thank you तुम्ही आलेबद्दल आणि thank you so much.
माइंड ब्लोईंग. रस्सम तर हा
तुम्ही म्हटलंय म्हणजे खरंच चांगलं असेल.
येस, मस्त. मला आहे ना असं आता गेस्ट एपिसोडची सिरीज करून राहू दे.
तुम्हाला पीए हवंय तर मी आहे. <laughs>
चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत रेसिपी सोबत. तोवर मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा.
खुश रहा, खात राहा.